वृत्तवाहिनीच्या प्रतिनिधीला पोलिसांनी केली धक्काबुक्की. नागरिकांना संयम ठेवण्याचा उपदेश करणाऱ्या पोलिसांचा संयम ढासळतोय काय जनता? उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आभार सभेचे वार्तांकन करण्यासाठी गेलेल्या साम टीव्हीचे प्रतिनिधी संजय राठोड यांना कार्यक्रमात बंदोबस्तासाठी असलेल्या पोलिसांनी धक्काबुक्की केल्याचे समोर आले आहे. मध्यस्थी करायला गेलेले TV9चे पत्रकार विवेक गावंडे यांच्यासोबत देखील हवालदार अरविंद प्रल्हाद जाधव, बक्कल नंबर 1982 याने धक्काबुक्की केल्याची घटना घडली आहे. काल यवतमाळ येथे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना गटाचे प्रमुख एकनाथ शिंदे यांची आभार सभा आयोजित करण्यात आली होती. त्यांच्या वार्ता करण्यासाठी अनेक वृत्तवाहिनीचे आई प्रसार माध्यमांचे प्रतिनिधी गेले होते. त्यावेळी हा प्रकार घडला. नागरिकांना संयम ठेवण्याची उपदेश करणाऱ्या पोलिसांना संयम ढासळतोय काय, असा प्रश्न जनतेतून उपस्थित केला जात आहे. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असलेल्या प्रसार माध्यमांसोबत जर असा व्यवहार होत असेल तर सामान्य नागरिकांचे काय, असाही प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला आहे.